श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आणि उद्या दिवाळीच्या ह्या दोन रात्री खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि यामध्ये केलेले उपाय हे आपल्याला खूप फलदायी ठरतात. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे दोन उपाय सांगणार आहे की जे जर तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यामध्ये धनसंपत्तीची कधीच कमतरता भासणार नाही आणि लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकून राहील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या दिवशी जी आपण पूजा करतो पारंपरिक पद्धतीने, म्हणजे जी प्रत्येकाची परंपरा असते त्या प्रमाणे जी आपण पूजा करतो तशीच पूजा करायची आहे. फक्त त्यासोबत मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ते उपायसुद्धा करायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमची जी मॅनिफेस्टेशन पॉवर आहे, जी तुमची इच्छाशक्ती आहे किंवा जे तुमची कुठली इच्छा आहे ती लवकर पूर्ण होण्यासाठी मदत होते. आणि या दिवसांमधल्या रात्री ज्या आहेत त्या खूप पॉवरफुल असल्यामुळे आपली इच्छाशक्ती वाढते, मॅनिफेस्टेशन पॉवर वाढते, त्या पॉवर वाढतेच आणि त्यासोबतच तुम्हाला लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी हे उपाय जास्त फलदायी ठरतात. तर बघूया आपण पहिला उपाय. कधी कधी असं होतं की आपण खूप मेहनत करत असतो पण त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळत नाही आणि अनवॉन्टेड पैसे खर्च होत राहतात. म्हणजे कोणकोणत्या आजारपणाला किंवा घरातल्या कोणत्याही गोष्टीसाठी अनिश्चितपणे पैसा खर्च होत राहतो आणि आपल्याला मग महिन्याच्या शेवटी तंगी येते किंवा महिन्याच्या शेवटी आपल्या खिशामध्ये एक रुपयासुद्धा कधी कधी राहत नाही. तर आजच्या दिवशी या दिवसांमध्ये दिवाळीच्या जे तुम्ही उपाय कराल त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये नक्की लक्ष्मी टिकून राहील. लक्ष्मी येते पण ती टिकत नाही, हा सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही हा जे मी दोन उपाय सांगणार आहे ते जर तुम्ही केले तर तुमच्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी टिकून राहील. हा उपाय तुम्हाला 20 तारखेला 21 तारखेला संध्याकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत, 6 ते 9 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जर तुम्हाला त्या दिवशी वेळ मिळाला नाही तर आदल्या दिवशी 20 तारखेला सुद्धा, म्हणजे आजच्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत करू शकता. या रात्रीमध्ये खूप जास्त शक्ती असते. दिवाळीच्या ज्या रात्रीमध्ये आपण उपाय करतो त्याची शक्ती खूप असते आणि ते उपाय आपल्याला जास्त फल देतात. आता या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक भांडं. मग ते तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल तरी चालेल, पितळेचं असू द्या, काचेचं असू द्या किंवा सोन्याचं असू द्या, चांदीचं असू द्या किंवा फक्त प्लॅस्टिक आणि स्टील ह्या दोन गोष्टी सोडून तुम्हाला कोणतंही भांडं घ्यायचं आहे. सिरॅमिकचं असू द्या, कोणतंही तुम्हाला भांडं घ्यायचं आहे, ते भांडं लागणार आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला लागणार आहे आपल्याला एक पेपर, व्हाईट पेपर आणि एक ब्ल्यू पेन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहेत फुलाच्या पाकळ्या. कोणत्याही फुलाच्या पाकळ्या आपल्याला चालतील, त्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या फुलाच्या पाकळ्या घ्या. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 51 कॉईन्स म्हणजे कोणत्याही 2 रुपयाचे नाणे असू द्या, 1 रुपयाचे नाणे असू द्या, 2चे, 5चे, 10चे ठोकळे, फक्त ते 51 कॉईन्स असले पाहिजेत. म्हणजे रुपये 10चे, 15चे असे रुपये मोजून ते कितीही होऊ द्या, 200, 300, 400, फक्त ते कॉईनमध्ये 51 कॉईन असले पाहिजेत. तुम्हाला समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे. कॉईन आपल्याला 51 लागणार आहेत. आता आपल्याला त्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करायला बसाल, जेव्हा मी टायमिंग सांगितलेला आहे, जी वेळ मी तुम्हाला सांगितलेली आहे त्या वेळेमध्ये जेव्हा तुम्ही हा उपाय करायला बसाल तेव्हा तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि ज्या फुलाच्या पाकळ्या सांगितलेल्या आहेत त्या पाकळ्या त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. टाकल्यानंतर तुम्हाला जो पेपर आपण घेतलेला आहे, एक व्हाईट पेपर आणि ब्ल्यू पेन, त्या ब्ल्यू पेनाने त्या व्हाईट पेपरवरती आपल्याला आपल्या कोणत्याही 5 इच्छा लिहायच्या आहेत. समजा जर तुम्हाला तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न करायचं आहे तर त्याच्यावरती तुम्हाला वर्ष आणि तारीखसुद्धा टाकायची आहे की या वर्षी म्हणजे 2026च्या ह्या महिन्यामध्ये माझ्या मुलाचं लग्न झालं किंवा माझ्या मुलीचं लग्न झालं किंवा 2026च्या या महिन्यामध्ये माझं घर झालेलं आहे, माझं स्वतःचं घर झालेलं आहे. अशी कोणत्याही 5 इच्छा तुम्हाला त्या कागदावरती लिहायच्या आहेत. जर तुम्ही त्या कागदावरती 5 नसेल, तुमची एक इच्छा असेल तर एकसुद्धा तुम्ही लिहू शकता, पण जर तुमच्याकडे जास्त इच्छा असेल तर ते मिनिमम 5 इच्छा तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायच्या आहेत. त्या लिहिल्यानंतर तुम्हाला तो कागद फोल्ड करून जो बाऊल घेतलेला आहे पाण्याचा त्याच्या बाजूला ते ठेवायचं आहे. जर तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात आणि तुम्हाला असं वाटतं की मी ती चिठ्ठी अशी बाजूला समोर सगळ्यांना दिसू नये अशा पद्धतीने ठेवू शकत नाही, तर तुम्ही ती जी चिठ्ठी आहे ती तो जो कागद आहे तो फोल्ड केलेला तो तुम्ही कपाटामध्ये सुद्धा लपवून ठेवू शकता जोपर्यंत आपला हा उपाय पूर्ण होत नाही तोपर्यंत. मी तुम्हाला सांगते त्या कागदाचं नंतर काय करायचं आहे. आता जे आपण कॉईन घेतलेले आहेत तो प्रत्येक एक कॉईन हातामध्ये पकडायचा आहे आणि श्रीम क्लीम असं म्हणत त्या एक कॉईन तो बाउलमध्ये टाकायचा आहे. दुसरा कॉईन घ्यायचा आहे, श्रीम क्लीम बोलायचं आहे आणि तो कॉईन त्या बाउलमध्ये टाकायचा आहे. असं सगळे कॉईन जे 51 घेतलेले आहेत ते श्रीम क्लीम हातात पकडून तो त्या बाउलमध्ये टाकायचा आहे. सगळे बाउलमध्ये टाकल्यानंतर आपल्या उजव्या हाताच्या पहिल्या बोटाने तुम्हाला हे उजव्या साईडून फिरवायचं आहे, ते बोट पाण्यामध्ये फिरवायचं आहे आणि ते पाणी असं गोल गोल फिरवत फिरवत आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, मी स्क्रीनवर सुद्धा नंबर हा मंत्र देते, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र बोलायचा आहे. 11 वेळा बोला, 21 वेळा बोला, 51 वेळा बोला, जशी तुमची मर्जी, जशी जेवढी तुमची इच्छा आहे तेवढा तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, ते बोट फिरवत फिरवत. त्यानंतर दुसरा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, ओम कुबेराय नमः. हा मंत्रसुद्धा तुम्ही 11 वेळा बोला किंवा 21 वेळा बोला किंवा 51 वेळा बोला.
जेवढी तुमची इच्छा आहे तेवढे तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. बोलून झाल्यानंतर ते भांडं जसंच्या तसं तुम्हाला ठेवायचं आहे. जर तुम्ही हा उपाय 20 तारखेला केला तरीसुद्धा तुम्हाला हे भांडं 22 तारखेच्या सकाळपर्यंत तसंच ठेवायचं आहे. जर तुम्ही हा उपाय 21 तारखेला केला तरीसुद्धा तुम्हाला हे भांडं 22 तारखेच्या सकाळपर्यंत तसंच ठेवायचं आहे. 22 तारखेच्या सकाळी त्याच्यामध्ये टाकलेले जे कॉईन्स आहेत ते आपल्याला काढायचे आहेत. ते कॉईन्स काढून घ्यायचे, त्या पाकळ्या तशाच पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. कॉईन्स काढल्यानंतर ते 51 कॉईन्समधले 11 कॉईन्स आहेत ते तुम्हाला आपल्या पाकिटामध्ये ठेवायचे आहेत खर्च करण्यासाठी. आणि जे 11च घ्यायचे आहेत, म्हणजे किती रुपये झाले ते मोजायचं नाही, ते कॉईन आहेत ते 11 घ्यायचे आहेत. आणि बाकीचे जे कॉईन आहेत ते तुम्हाला कोणत्याही मंदिरामध्ये दान करायचे आहेत किंवा कोणाला डोनेट करायचे आहेत. तर त्यानंतर काय करायचं आहे, जे आपली चिट आपण ठेवलेलं होतं फोल्ड करून जो कागद ठेवलेला होता त्या बाऊलच्या बाजूला किंवा तुम्ही कुठेही ठेवला असेल तो कागद काय करायचा आहे तुम्हाला त्या बाऊलमध्ये टाकायचा आहे. आणि तो बाऊलमधलं ते पाणी कागदासोबतच तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे किंवा बाहेर टाकून दिलं तरीसुद्धा चालेल. जिथे तुम्हाला पाण्याचा प्रवाह असेल ते पाण्याच्या प्रवाहामध्ये सोडू शकता किंवा मोठं झाड असेल त्या झाडाच्या बुंद्याखालीसुद्धा तुम्ही ते पाणी टाकू शकता. त्या कागदासोबत तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. नंतर जर तुमच्या घरामध्ये एखादं छोटं झाड असेल तर त्या झाडामध्ये सुद्धा तुम्ही पाणी घालू शकत असाल तर ते पाणी त्या झाडामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. उपाय खूप साधा सोपा आहे पण खूप पॉवरफुल आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडेल. आणि हा उपाय अजून जास्त पॉवरफुल होण्यासाठी जेव्हा तुम्ही तो उपाय कराल, त्या पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही कॉईन टाकत असाल तर भांडं जेव्हा तुम्ही घ्याल पाण्याचं तेव्हा त्याच्या बाजूला तुम्ही दिवासुद्धा लावू शकता किंवा दिवा नाही लावता आला तर तुम्ही एखादी छोटीशी कॅन्डलसुद्धा त्याच्या बाजूला लावू शकता, म्हणजे तुमची मॅनिफेस्टेशन पॉवर अजून जास्त वाढेल. तर हा उपाय जर तुम्हाला आवडला असेल नक्की श्रद्धेने करा. हा उपाय नक्कीच तुम्हाला काही ना काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये बदल जाणवेल, तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये लक्ष्मी माता अखंड वास करेल. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छोट्याशा उपायांसोबत. तोपर्यंत व्हिडिओ कुठेही आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.